सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची कांद्याची लाईव्ह भाव बघता येईल. चला तर मग जाणूया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती 427 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 650 रुपये, तर कमाल दर मिळाला 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ उन्हाळी कांदा. आवक होती 66 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 900 रुपये, तर कमाल दर मिळाला 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर उन्हाळी कांदा. आवक होती 18,250 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई लोकल कांदा. आवक होती 20 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती 17 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती 7680 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 1661 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक होती 165 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी लोकल कांदा. आवक होती 28 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 950 रुपये, तर कमाल दर मिळाला 1200 रुपये.